दक्षिणचे शिवसेनेचे उमेदवार अमर पाटील यांच्या प्रचारार्थ देगाव येथे जाहीर सभा पार पडली. 251 दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमर रतिकांत पाटील यांच्या प्रचारार्थ देगाव येथे भव्य सभा संपन्न झाली. याप्रसंगी धनगर समाजाचे बाळासाहेब बंडगर यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना अमर पाटील यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन केले. त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करत सभेला गाजवले. त्यांच्या या निर्णयामुळे संपूर्ण मतदारसंघात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
मदत करायचं हे आमचं ठरल्यामुळे मी आज अमर रतिकांत पाटील या व्यक्तीला जाहीर पाठिंबा देण्यासाठी तुमच्या देगाव गावामध्ये आलो होतो. आता आम्ही उद्यापासून आमचा कार्यक्रम दक्षिणमध्ये चालू होईल आणि आमचा कार्यक्रम कसा असतो या धनदागड्यांना आम्ही उद्या दावून देऊन 20 तारखेला 100% अमर पाटलाला मदत करून 23 तारखेला गुलाल देगावमध्ये येऊनच गणेशदादाच्या ऑफिसमध्ये उधळू, एवढाच मी शब्द देतो.
गणेश वानकर यांनी आपल्या भाषणामधून देगावकरांनी अमर पाटील यांच्या पाठीशी उभे राहून मतदारसंघात परिवर्तन घडवावे असे सांगितले. यंदाचा विजय विकासाचे नवे पर्व घेऊन येणार असल्याचेही त्यांनी आवर्जून सांगितले.
आमचे असे मोठे प्रश्न जे नगरसेवकच्या निधीतनं होऊ शकले नाहीत असे प्रश्न आमचे बाकी आहेत. आणि मी तुम्हाला विनंती करतो की आपण आमदार होणारच आहात. आपण आमदार झाल्यानंतर देगावला आपल्याला झुकतं माप द्यावं लागेल. देगावची सगळी तुम्हाला कामं करावी लागतील, नाहीतर आमचे देगावकर बी लय आगाव आहेत, तुमच्या घरी येऊन बसतील. त्यामुळं आपण सगळे कामं करचाल याची मला खात्री आहे. आपण एका पक्षात काम करतो, एका संघटनेत काम करतो. आतापर्यंत तुम्हालाही बरेचसे आमिष आले, तुम्हालाही बरेचसे प्रलोभन आले, तुम्हालाही भरपूर ऑफर आले, मलाही आले. मला तर कुठलाच पक्ष सोडला नाही. तरी सुद्धा तुम्ही आम्ही निष्ठेनं आपल्या भगव्या झेंड्याखाली, बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराखाली, आपण उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात काम करत आहेत.
त्याचप्रमाणे अमोल गावडे यांचाही जाहीर पाठिंबा या सभेद्वारे मिळाला. या सभेला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी दत्ता वानकर, गणेश वानकर, भीमराव बाळगे बिडवे, रशीद शेख, किरण सुर्वे, सिद्धू खरात, सुधीर लांडे, विठ्ठल म्हमाणे, पांडुरंग वाघ, लहुजी गायकवाड, धोंडीराम भोसले, भारत नाना घुले, महिला आघाडीच्या परिणिती शिंदे आणि प्रभाकर कोठे यांची देखील उपस्थिती होती. सभेच्या शेवटी अमर रतिकांत पाटील यांनी सभेला संबोधित करत बाळासाहेब बंडगर यांचे विशेष आभार मानले आणि त्यांनी वचन दिले की आमदार झाल्यावर प्रलंबित विषय मार्गी लावणे, गावोगावी मूलभूत सुविधा पुरवणे आणि मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधणे हे त्यांचे प्राथमिक उद्दिष्ट असेल.
यावेळेस 100% महाविकास आघाडी सरकारच येणार आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करतो की आपलं मतदान जे वाया घालू नका. कोणी पण आपले पाहुणे रावळे, मित्रपरिवार जे कोणी असतील त्यांना देखील सांगा, जे निवडून येणारा सीट आहे त्यांनाच मतदान करा, असं सर्वांना विनंती करतो मी. माझा अनुक्रमांक 1 नंबर आहे, चिन्ह आहे मशाल. मशाल समोरील मतदान करून प्रचंड बहुमतानं विजय करावा असं विनंती करतो आपल्या सर्वांना.
आणि मी सर्व देगाव ग्रामस्थांना मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्व वानकर परिवारांचं देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.